तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगाव नगरपालिका प्रशासनातर्फे शहरातील महत्त्वपूर्ण असलेल्या 8 कोटी रुपयांच्या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते 28 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. यामध्ये स्थानिक माहेश्वरी भवन ते गांधी यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचे बांधकाम निधी 20 लक्ष रुपये, चिंचोली रस्ता ते गणगणे एक्वा ओपन दार स्पेस रस्त्याचे डांबरीकरण निधी 13 लक्ष रुपये यासह शेगाव शहरातील तलाव परिसरातील विविध कामे निधी किंमत 768 लक्ष असे मिळून एकूण 8 कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजनाचा समावेश आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय कुटे यांनी शेगाव शहराच्या विकासाकरिता याआधीही शासनाकडून अनेक योजना खेचून आणल्या आणि त्या पूर्णत्वासही नेल्या. त्याच कारणाने या विकास कामांमधील छोट्या तलावाचे सौंदर्यीकरण निश्चितच भविष्यामध्ये या ठिकाणी पर्यटनाला चालना मिळणार असल्याचे यावरून स्पष्ट होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकारसह रवींद्र शिरस्कार, शेगाव.